तुझ चांगलं होणार आहे हुण। कसं होणार आहे नको विचार होणार आहे म्हणजे होणार आहे आता हे कशावरून ते पण नाही विचारायचं फक्त विश्वास ठेवायचा होणार आहे चांगलं होणार आहे मग काही काही चांगली माणसं आयुष्य द्यायला सुरुवात झाली असेल चांगल्या घटना घडायला सुरुवात झाली असेल आणि हीच तर नांदी आहे कोण लागली आहे चांगलं होण्याची ऑन द वे आहे चांगले दिवस ऑन द वे आहेत चांगली माणसं ऑन द वे चांगली परिस्थिती ऑन द वे फक्त तुला ना थोडं कळ काढायची अजून गिवअप करायचा मूड व्हायला लागला की लक्षात घ्यायचं की नाही आलोय आपण जवळ आलाय कारण एवढं जे सहन केलंस तू पण आता डिझर्व करतो ना सगळे चांगले दिवस सो हे जे आहेस ते सगळं नॉर्मल होणार तुझं चांगलं होणार गमावलेलं त्याच्यापेक्षा सुंदर काहीतरी मिळणार तुला फक्त विश्वास ठेव आणि स्वतःला सांगत राहा कधी पण भीती वाटली ना स्वतःला सा सांगायचं माझ चांगलंच होणार आहे चांगलंच होणार आहे